Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला ही रेसिपी जी घेऊन आलेली आहे ती म्हणजेच UP, Bihar आणि उत्तराखंडची फेमस रेसिपी म्हणजेच फरा ही रेसिपी आहे. तुम्ही देखील पहिल्यांदाच पाहिली असेल तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. अगदी कमी वेळात आणि उकडीचे हे जो आहे पदार्थ आहे, तर यामुळे आपल्याला कोलेस्ट्रॉलचा देखील त्रास होणार नाही. तर खूपच इझिली ही रेसिपी बनते. तर यामध्ये मी सुरुवातीला घेतलेली आहे अर्धा पाव उडदाची डाळ भिजत ठेवलेली आहे 2 ते 3 तास. जर तुम्हाला हवे असेल तर कोमट पाण्यामध्ये भिजवली तर 2 तासामध्ये डाळ झटपट भिजून होते. या प्रकारे मी डाळ भिजवून घेतलेली आहे. उडदाची डाळ ही कमरेसाठी खूपच उत्तम असते आणि कॅल्शियम पण असतं. तर ह्या उडदाच्या डाळीचे खूपच सारे फायदे आहेत, जेवढे सांगेल तेवढे कमीच आहे. तर झारखंडमध्ये या डाळीला खूपच मान आहे, कारण की हे तिकडे ही डाळ उगते. तर मित्रांनो, यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर अद्रक आणि लसूण देखील घेतलेलं आहे. सोबतच मी घेतलेलं आहे 1 चमचा जिरा, म्हणजे जो छोटा चमच आहे तो एक फोर्थ चमच आपण बोलू शकतो. चवीनुसार आपण मीठ ॲड करायचं आहे अंदाजे आणि मिक्सरमध्ये खरबडीत असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. कलरिंगसाठी थोडीशी हळदी पावडर ॲड केलेली आहे, तुम्ही नाही केली तरी चालेल, पण हळदी पावडर ॲड केल्यावरती जो आहे पदार्थाचा कलर जो आहे उभरून येतो आणि मुलांना अट्रॅक्टिव्ह खाण्यासाठी पदार्थ आवडतात. तर यामुळे मी हळदीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये घेतलेले आहे 1.5 वाटी तांदळाचं पीठ. चाळून आपण असं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार म्हणजे थोडंसं 1 पिंच आपण मीठ घेतलेलं आहे, कारण प्रत्येक बाईटमध्ये जो आहे अळणीपणा जाणवणार नाही, तर यामुळे आपण 1 पिंच आहे मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडं कोमट तेल घेतलेलं आहे 2 टेबलस्पून आणि घेतलेलं आहे कोमट पाणी. कोमट किंवा थोडं गरम असले तरी चालेल. आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊयात आणि नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हाताने कुस्करून घेऊयात. जसं आपण चपातीचं पीठ बनवतो मळून मळून, तसंच त्याच पद्धतीने आपण हे बनवायचं आहे. आपण उकडीचे मोदक कसे बनवतो त्याचप्रमाणे याला देखील मळून मळून असं मऊसूत असं पीठ इथे आपल्याला तयार करायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या सहाय्यतेने मदत करायची आहे. त्यानंतर थोडंसं थंड झालं की आपण हाताच्या सहाय्यतेने जे आहे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी पिठाची मालिश करायची आहे. लगभग 5 ते 6 मिनटं आपल्याला लागतील. किचनच्या प्लॅटफॉर्मवरती मी हे पीठ घेतलेलं आहे काढून, जेणेकरून आपल्याला सोयीस्कर पडतं. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते. बऱ्याच जणांना व्हिडिओ आवडतात, वॉच करतात, पण सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज मित्रांनो, माझ्या चॅनल ग्रो होण्यासाठी तुमचा एक सपोर्ट असू द्या.
तर या प्रकारे मी छोट्या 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 गोळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला या गोळ्या साईडला ठेवायच्या आहेत. हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे, गोळ्या प्रेस करायच्या आहेत आणि आपण जसं मोदकाला आपण छोटीशी पुरी बनवतो हाताच्या सहाय्यताने तसेच याला पण करायची आहे. तर हा देखील एक उकडीचा पदार्थ आहे. पावसाळ्यामध्ये उकडीचे पदार्थ खाण्यासाठी खूपच मजा वेगळी असते. तर इथे बघा मी जो बॅटर आहे तो असं स्टफिंग इथे ॲड केलेली आहे. हे बॅटर जे आहे कच्चं आहे. तर आपल्याला हे जे आहे याला नाव दिलेलं आहे या रेसिपीला फरा. तर हा फरा जो आहे आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे. स्टीमचा पदार्थ आहे तर हेल्दी खूपच आहे. तर मित्रांनो असे जे आहेत प्रत्येक मी फरा बनवून साईडला ठेवत आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक जो आहे बनवून दाखवलेला आहे. तसाच इझिली तुम्ही पण बनवून ट्राय करा. हे काही भागामध्ये जे आहे याचा शेप मोठा असतात, फक्त शेपमध्ये चेंजेस असतात, बाकी इन्ग्रेडियंट्स सेम असतात. आणि यामध्ये जे आहे ते लोकं हिरव्या मिरचीच्या ऐवजी काळी मिरी वापरतात. जर तुम्हाला आवडत असेल तर काळी मिरी ॲड करू शकता. घरात छोटं मूल असल्यामुळे मी मिरचीचा वापर जास्त नाही केलेला आहे. तर इथे चाळणीला आपण तेल लावून घेऊया. स्टीम होण्यासाठी पाणी मी टोपात ठेवलेलं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे, चाळणीवरती ठेवलेले आहे. एक एक करून सर्व फरा मी इथे वरती मांडलेले आहे. तर या प्रकारे आपण जसे मोदक उकडीचे बनवतो त्याच प्रकारे हे देखील बनवायचे आहेत. स्टीम करण्यासाठी 15 ते 20 मिनटं परफेक्ट आहेत, अजिबात कच्चे राहणार नाहीत. 15 ते 20 मिनटं, जास्तीत जास्त 20 मिनटं आपल्याला वाट पाहायची आहे. 20 मिनटं झाल्यावरती आपले जे आहे तिथे फरा रेडी झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता शायनी असे झालेले आहे. स्टीम परफेक्टली आपले इथे फरा झालेले आहेत. 5 मिनटं थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण खरडा घेतलेला आहे, टोमॅटोचा खरडा घेतलेला आहे मी, साधा सिंपल. जर तुमच्याकडे कुठली चटणी अवेलेबल असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. तर आता एक एक करून मी ते सर्व जे आहेत फरा इथे डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता फरा दिसायला देखील अट्रॅक्टिव्ह आहे आणि खाण्यासाठी तर खूपच पौष्टिक आहे. माझ्या छोट्या मुलाला हे fara recipe खूपच आवडली होती. तुम्ही देखील ट्राय करा, खूपच पौष्टिक आहे. घरात जर मुलं खाण्यासाठी डिनाय करत असेल तर हा पदार्थ त्यांना जरूर ट्राय करायला द्या. तर या प्रकारे जो आहे उत्तराखंडचा किंवा UPचा हा जो आहे बेत मी आज तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही येलो आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन किती उठून दिसत आहे. तर या प्रकारे तुम्ही देखील रेसिपी घरामध्ये एन्जॉय करा. गरमागरम पावसामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. आम्ही देखील ट्राय केली होती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला देखील आवडेल. प्रत्येक राज्यामधील ही रेसिपी आपण जरूर ट्राय केली पाहिजेत मित्रांनो. तर या प्रकारे आपली फराची रेसिपी ते तयार झालेली आहे. तर खरड्यासोबत हिचं कॉम्बिनेशन एकच नंबर होतं मित्रांनो. तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा नक्की. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर या प्रकारे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईल. आजसाठी एवढंच, परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.